मी स्नेहा विलास गांधी, अलिबागवरून आले. मला माहिती नाही, माझ्या डोक्यामध्ये कधीच नव्हतं की माझी इतक्या लवकर narmada parikrama होईल. मी फक्त ह्या एकाच विचाराने होते की 4 महिने तर मला शक्य होणार नाही, हे झालं तर ह्या वर्षी शक्य आहे. आणि का कोण जाणे, 1-2 सेकंदात मला असं वाटलं की आपण जाऊया narmada parikrama. तरी पण मला थोडंसं घरात ना निघता निघताना असं एकदा वाटायला लागलं की आपण कॅन्सल करूया का आपली ट्रिप. पण म्हटलं नाही, आपण यावर्षी नक्की जाऊया. थोडेसे काहीतरी घरामध्ये नातू आजारी, मुलगा आजारी, त्याच्यामुळे मला निघता येत नव्हतं. घरात बाहेर पाय पण पडत नव्हता. पण माझी सून बोलली की सर तुम्ही जा निवांतपणे, सर्व खूप छान होईल. मी स्नेहा विलास गांधी, अलिबागवरून आले. मला माहिती नाही, माझ्या डोक्यामध्ये कधीच नव्हतं की माझी इतक्या लवकर narmada parikrama होईल. मी फक्त ह्या एकाच विचाराने होते की 4 महिने तर मला शक्य होणार नाही, हे.